पिंडदान प्रसंगी त्यांना खरं तर कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी या उप या ठिकाणी उपस्थित अतिशय दुःखित अंतःकरणाने सर्व बंधू भगिनी, खरं तर पंकज भाऊ बोलत असताना गेले त्या दिवशी सकाळी आमचं बोलणं झालं. शेतावर राहायला आल्यापासून पंकज भाऊंचं दर्शन सकाळीच व्हायचं, वाणीजी सकाळी पाच वाजता. सकाळी पाच वाजता जे काम सुरू व्हायचं शेतीचं ते रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत. पाऊस चालला, त्या पावसात डीबीचे रोज दिवस जायचे आणि दररोज आमच्या संदेश ठोंबरेला फोन, अरे संदेश चल आपला दिवं टाकला पाहिजे, लोकांना प्यायच्या पाण्याचं सुद्धा वांदा झाले. इतकी पंकज भाऊला काळजी. आणि आपल्या कामात मग्न असणारा हा शेतकरी शेतकऱ्यांचा अतिशय जवळचा आदर्श. शिवाजीदादा इथं आले बल्लाळवाडीमध्ये. खरं तर त्या अगोदर मूळ गाव पिंपळवंडी ते सोडून डिंगोरला आले, डिंगोरमध्ये राहिले, डिंगोरमध्ये शेती केली, अपयश आलं. शिवाजीदादा परत पिंपळवंडीला गेले दोन वर्ष. बबू शेठ त्या दिवशी सांगत होते, सर वडील तिकडे गेले, मी रोजानं एका व्यापाऱ्याकडे कामाला राहिलो आणि पंकज कष्टाने अशा प्रकारे शेती करत राहिला खंडाने घेऊन. आणि इथं आल्यानंतर आता सरपंच आमचे मामा बोललेलेच आहेत, ग्रामस्थांनी आज कमी बोललं पाहिजे, परंतु पंकज भाऊबद्दल बोलत असताना ज्या भावना दाटून येतात त्या अनेक आहेत आणि म्हणून त्यांना आवर घालत असताना खरं तर कारखान्याविषयी अशोकदादा दोन शब्द बोललं पाहिजे. गेली सात ते आठ वर्ष मला वाटतं पहिला क्रमांक कारखान्यावर पंकज भाऊचा आणि पंकज भाऊचा सत्कार झाला कमी बोलायला उठून उत्स्फूर्तपणे उभं राहायचो. या खडकमाळावर शेठबाबांनी आम्हा ग्रामस्थांना एक सोसायटी करायला सांगितली होती, म्हणजे अरे त्या खडकावर पाणी न्या, केंद्र सरकारची एक योजना आली, ती फुकटची योजना आहे ऊस विकास निधीमधून, ती जर तुम्ही केली तर तिथं माळरान फुलेल. आणि ती करत असतानाच माझा आणि एका सहकार्याचा ॲक्सिडेंट झाला, काम थोडंसं थांबलं, पण ती दुर्दैवानं ती योजनाही गेली आणि म्हणून ते काम तसंच थांबलं. पण पंकज शेठच्या रूपानं आणि या वामन कुटुंबाच्या रूपानं देवानं हे देवदूत या ठिकाणी पाठवले आणि धडक मारत मारत पहा डोंगरापर्यंत ज्या सगळ्या जमिनी फोडलेल्या आहेत त्या सगळ्या जमिनी करत असताना शेतकऱ्यांचा मोठा आधार पंकज शेठ बनून राहिला. कोणी मुंबईला आला का मला बोलणार, आमच्या मामांना बोलणार, गुरुजींना बोलणार, सरपंचांना बोलणार, आपली जमीन तेवढं वामन शेठला सांगा. म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा अशा प्रकारे पंकज शेठ आधार बनून राहिला, कामगारांचा आधार बनून राहिला. आज हा आधार आमच्यामधून गेलाय. सर्वात जास्त दुःख आई, पत्नी, बबू शेठ सारं कुटुंब आणि आमचे ग्रामस्थ अतिशय व्यथित झालेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना त्या ठिकाणी माझ्या ग्रामस्थ, गावातील विविध संस्था, जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक आणि पतंजली योग समिती जुन्नर यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आमच्या देवस्थानची सर्व जमीन अशोक शेठ आम्ही पंकज शेठच्या ताब्यात दिलेली होती. सगळं म्हणजे अशा प्रकारे देवाचं काम करत असताना, सगळा आध्यात्मिक वारसा जपत असताना आता गोपालन गेले त्या दिवशी शंभर गाई गोठ्यात आल्या. म्हणजे अशी सगळी चांगली कामं, जिद्दीची कामं, कष्टाची कामं, सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी असं काम करत असताना हा देवदूत आपल्यामधून गेलेला आहे. अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली सर्व उपस्थितांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती.
स्वर्गीय पंकज शेठ शिवाजी वामन यांच्या दसक्रियाविधीनिमित्त दुःखित अंतःकरणानं उपस्थित बंधू आणि भगिनी, हरिभक्तपरायण सरकटे महाराज यांची प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झाली आहे. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांना धन्यवाद देत असताना माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी पंकज शेठचा जीवनपट आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेला आहे. साधारणपणे मुरबाड आणि खडकाळ जमिनीमध्ये ऊस येत नाही अशी आपल्या सर्वांची खात्री असायची. ऊसाला कोयट्याची आणि कसदार जमीन लागते, परंतु पंकज भाऊंनी स्वतःचं शेतीमध्ये वेगळं असं स्थान किंवा एक वेगळा असा अभ्यास करून ऊसाच्या शेतीमध्ये एक आयकॉन आयकॉन होण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असताना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी त्यांच्यातील सर्व गुण ओळखून आणि ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्याचा बहुमान केला असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. आणि मला वाटतं त्यांची आता जी मुलाखत आपण या ठिकाणी ऐकली त्या मुलाखतीचा जर आपण सर्व शेतकऱ्यांनी उपयोग करून घेतला तर आपण सुद्धा ऊसाची चांगल्या पद्धतीने शेती करू शकू आणि निश्चितच ती पंकज भाऊंना श्रद्धांजली ठरावी अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. अधिकचं काही न बोलता पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद व गटाच्या वतीनं पंकज भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती, ओम शांती.
दुःखित अंतकरणाने जमलेले सर्व परिसरातील वामन कुटुंबाचे सर्व नातेवाईक, ही घटना आम्हाला विश्वासच बसत नव्हता अशी घटना घडू शकते. जो माणूस सव्वाशे एकर ते दीडशे एकर शेती करतोय, एवढी चलाखी अंगात आहे आणि अशा गोष्टी कशी घडली? असो, शेवटी जन्माला आलेली व्यक्ती काहीतरी जाणारच आहे, परंतु बबू शेठचे आमचे जावई, त्यांचे धाकटे बंधू, शेतीच्या संदर्भात तर लहानपणापासून मलाही जास्त आवड आणि त्या संदर्भातून आमची नेहमी चर्चा व्हायची. कारण जुनं बल्लाळवाडी पाहिलं, हे दुष्काळी पट्टा आणि ह्या पट्ट्यामध्ये पिंपळवंडीवरून इथे येऊन एवढं नंदनवन फुलवलं. या गावांचं आताच बल्लाळवाडीच्यांनी सांगितलं का बबू बबू शेठ आणि पंकज शेठ हे इथं सर्व शेतकऱ्यांचे आधार बनून राहिले. आजच्या या युगामध्ये शेती करणं तेवढं सोपं राहिलेलं नाही. भांडवली शेती झाली, परंतु त्या माध्यमातून त्यांनी पिकात बदल करून शेती कशी नफ्यात येईल आणि ऊसा ऊसाच्या माध्यमातून आपले चेअरमन साहेब आहेत, व्हाईस चेअरमन साहेब आहेत, पाच सहा वर्ष सलग त्यांनी जास्त टनेचं जे बक्षीस घेतलं त्याचा आम्ही नातेवाईक म्हणून आम्हाला सर्वांना अभिमान होता का झिरोमध्ये गेलेली व्यक्ती पुन्हा एवढं उच्च पदावर गेली आणि शिवाय हलक्या जमिनीमध्ये त्यांनी एवढं कर्तृत्व दाखवलं, ते असामान्य कर्तृत्व. ज्याचं जे पैशावले असेल त्यांच्या मुलांनी मोठ्याल्या बाड्या बांधल्या आणि मोठं कर्तृत्व केलं ते वेगळंच, परंतु झिरोतून जो व्यक्ती मुरमाच्या जमिनी सपाट करून जो शेती करतोय आणि ती नफ्यात आणतोय, तर हे कर्तृत्व एक एकदम वाखाणण्यासारखं आहे आणि ह्या वामन कुटुंबांनी ते करून दाखवलं. असो, वेळ प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करायच्या, परंतु खूप असं वाईट प्रगतीचं काळ असताना अतिशय दुःख आम्हा सर्वांना झालेलं आहे, तुम्हा आम्हा सर्वांनाच झाले, पण या गावाने सुद्धा सर्वांना <clears throat> आधारवड म्हणून या कुटुंबाची भूमिका बजावली आणि ते गावाने सुद्धा त्यांचं कौतुक केलं. असो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.
हरिभक्त पारायण आपल्या सर्वांचे गुरुवर्य तुळशीराम महाराज सरकटे बाबा, दुःखित अंधकराने जमलेले सर्व वामन कुटुंब, पादीर कुटुंब यांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी, पंकज शिवाजी वामन हे आपल्यातून दहा दिवसापूर्वी गेले हे कोणालाही आज विश्वास बसत नाही, पण आणि देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चालेल या उक्तीप्रमाणे हे सत्य आहे आणि हे आपण सर्वांनी स्वीकारलेलं आहे. पंकजच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचे वडील शिवाजी दादा हे पिंपळवंडी गाव मोठ्या गावातनं आपली शेती करत असताना काही त्यावेळेचा सुद्धा त्यांचा व्यापार असायचा आणि त्या ठिकाणी माझे सुद्धा त्यांचे त्यावेळेसचे संबंध पंकज बबू हे लहान असायचे तर दादांचे माझे चांगले संबंध असायचे आणि पाळ्या फाट्यावरती आम्ही काय व्यापाराच्या निमित्त काय माझी गाठ व्हायची. तर त्या ठिकाणी नाही म्हटलं तर त्यांना व्यापारात हे झालं, तोटा आला, तिथून पुढं ते बल्लाळवाडी या ठिकाणी आले आणि आपली मुलं बबू असन, पंकज असन यांच्या मदतीने पुढं भविष्यामध्ये फार मोठं एक क्रांती केली असं या कुटुंबाने म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज पंकज असन, बबू शेठ असतील, शिवाजी दादा असतील, यांनी आता माझ्या अगोदरच्या वक्त्याने आणि आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, अत्यंत खडकाळ जमिनीवरती स्वतःची जमीन कमी असताना शे दीडशे एकर जमीन स्वतः खंडानी घ्यायची आणि त्यामध्ये शेती करायची. शेती करत असताना या शेतीला खत पाहिजे म्हणून गायांचा म्हशीचा गोठा शंभर दीडशे करायचा, व्यापार करायचा. व्यापार हा नाशवंत व्यापार आहे कांद्याचा. आणि अशा पद्धतीने त्यांनी करत असताना अत्यंत मोठा व्यापार करीत असताना दोन एक दोन एक दोन तीन वेळा नाही म्हटलं एक दोन वेळा त्यांना फार मोठं तोटा झाला. त्या तोट्यातनं दही दोघं बंधू पंकज दादा आता बाहेरचं काम पाहायचे, बघू हे आपली शेती आज नाही म्हटलं एवढ्या मोठ्या शेतीवरती जवळजवळ चार पाच त्यांचे मॅनेजर होते. म्हणजे पहा, शेतकरी माणूस सुद्धा एक फॅक्टरीसारखा व्यवसाय शेतीमध्ये करतो, गाया व्यवसाय करतो, म्हशीचा दुधाचा धंदा करतो. त्यांच्या ही सगळी रानं खताशिवाय चालणार नाही, मुरवट राहणं हे काही आपल्या सारखी ओतूर सारखी किंवा आळ्या फाट्यासारखी आपण म्हणतो हत्तीचं मस्तक शेती, पण तसं नसताना ह्या याच्यावरती माळावरती आज सहा सहा साडेसहा सात सात हजार टन ऊस पिकवणं आणि पाच सहा वर्षे नंबर येणं हे काही कुणाचंही काम नाही. एक जिद्दीचा माणूस पोरगा आज आमच्या पादरवाडीचा हा जावई रघुनाथ बाळाजी पादीर यांचा हा जावई, या पादीर कुटुंबावर सुद्धा दोन वर्षापूर्वी एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. यांचे सख्खे मेवणे त्या पादरवाडीला सुद्धा पहिली तरकारी असायची, पण आता या पाच सहा सात आठ वर्षात सगळा कांदा चालू झाला. दोन वर्षापूर्वी कांदा लावत असताना त्या ठिकाणी लाईट गेली. लाईट गेल्यानंतर जनरेटर चालू केला केला आणि परत तेवढ्या जोडत असताना लाईट आली. त्याच्यात त्यांच्या मेवण्याचं सुद्धा असं दुःखद निधन झालं. आज पंकज सुद्धा आपला होतकरू त्यांनी जावई गमावला. वामन कुटुंबाने शिवाजी दादांनी एक मुलगा गमावला, भाऊ गमावला. आज आमच्या वामनताई असतील, त्यांचा पती गेला, वडील गेले. अशा ह्या दुःखाच्या ह्याच्यात शेवटी परमेश्वराच्या आले देवाजीच्या मनात ते कुणाचे चालणे अशा उक्तीप्रमाणे हे घडलेलं आहे. जसं काय आपण पिक्चर पाहतो असा हा प्रसंग आहे, पण जे झालंय ते सत्य आहे. हे ताईंनी, दादांनी, बबूदादांनी सर्वांनी स्वीकारावं. त्यांच्या पाठीमागं आपला वसंतराव नाईक परिवार, आमचा वसंतराव नाईक परिवार हा कायम ह्या कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. ज्या ज्या वेळेस त्यांना जे मदत लागल तिथे आम्ही पडीच्या काळात केली, चांगलं असताना केली. आज एक मोठे खातेदार आमचे ह्या ह्याच्यातून गेलेले आहेत. इथून पुढच्या काळात बबूदाला विनंती असेल, त्याच्या कुटुंबाला विनंती असेल, आमच्या ताईला असेल, वामन ताईला, पत्नीला, का आम्ही सर्व मंडळी तुमच्या दुःखामध्ये भावासारखे उभे आहोत. सत्यजित दादा असतील, अतुल शेठ असतील, या तालुक्याचे सर्व आम्ही मंडळी आम्ही भाऊ म्हणून आपल्या पाठीशी नक्की उभं राहू. त्या ह्या घटनेने जे सांडले ते भरून येणार नाही, आपण सत्य हे स्वीकारलंच पाहिजे. असो या ठिकाणी मी आळे संतवाडी, कोळवाडी, पादरवाडी, वडगाव आनंद, त्याचप्रमाणे वसंतराव नाईक पतसंस्थेचे आमच्याबरोबर आलेले संचालक किशोर शेठ घोंडराव असतील, बाळासाहेब शिंदे असतील, आमचे व्यवस्थापक मुख्य देवकर साहेब असतील, दूध डेअरीचे आमचे माजी चेअरमन संचालक बापू गाडवे असतील, आलेल्या सर्व माता भगिनींच्या ज्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहता येणार नाही त्यांच्या वतीनं त्या पंकज भाऊला श्रद्धांजली वाहतो. इथून पुढच्या काळात बबूदादांनी आणि सर्व आपण मंडळींनी असाच महागारा पुढे चालू ठेवावा एवढीच मी त्यांनी दुःखाचा वेग या कुटुंबाने कमी करावा. आपण किती म्हटलं तर होऊ शकत नाही, पण आपण धैर्य सोडू नये अशी मी सर्व समाजाच्या या जमलेल्या आपल्या तालुक्याच्या वतीने विनंती करतो. हरिओम, शांती शांती शांती.
भूषण आमचे सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्त परायण सरकारी बाबा कैलासवासी पंकज वामन यांच्या अंतिम पिढीमध्ये जमले सर्व नातेवाईक, सगळे सोयरे वडीलधारी मंडळी, ह्या परिवाराचा आलेख पंकज शेठची सर्व ओळख अगोदरच्या वक्त्याने दिलेली आहे. परंतु ह्या कुटुंबाकडून दोन गोष्टी खऱ्या अर्थाने घेण्यासारख्या आहेत.
सगळं संपलेलं असताना सुद्धा कशी भरारी घ्यावी या कुटुंबाकडून खऱ्या अर्थाने शिकण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कितीही अडचण येऊ, काही कोणताही कठीण प्रसंग येऊ, त्यामध्ये हे कुटुंब कधी विचलित होत नाही, कधीही कुणावर तोंड टाकत नाही. एक आदर्श घेण्यासारखं हे हे कुटुंब राहिलेलं आहे. या कुटुंब खऱ्या अर्थाने एक आदर्शवत समाजामध्ये एक मार्गदर्शक पर कुटुंब राहिलेलं आहे. पंकज शेटला उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीने, ज्यांना ज्यांना आपल्या भावना व्यक्त करता येणार नाही त्या सर्वांच्याच वतीने आप-, आपल्या गटामध्ये ओतूर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गटाचे सर्व बरेचसे मान्यवर या ठिकाणी आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखाने संचालक धनंजय शेठ डुंबरे असतील, आपले बाळासाहेबजी घोले असतील, विटेकर सर आहेत, बरेचसे मान्यवर आहेत. सर्वांच्याच वतीने आपले जे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या वतीने पंकज भाऊंना मी भावपूर्ण अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.